Rahaupdatenews.
Jalgaon Lok Sabha उमेदवारीबाबत शेतकऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघातून खासदार उन्मेषदादा पाटील यांचे दोन हजार चोवीस उमेदवारी तिकीट पक्षाने कापल्यामुळे जळगाव लोकसभा मतदारसंघातून शेतकऱ्यांनी तीव्र अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. बघूया काय म्हणाले शेतकरी. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
नमस्कार. आज पंचकृषीचं सेंटर मानलं जाणारं किनोद, या किनोद गावाला जळ जवळजवळ जळगाव ग्रामीणमधले सर्व शेतकरी प्रतिनिधिक स्वरूपाने हजर आहेत. आणि हे हजर होण्याचं कारण एक आहे, तर हे आजही स्वतःसाठी हजर आहेत. स्वतःसाठी याचं कारण असं की शेतकरी हिताचे निर्णय आणि शेतकऱ्याचा आवाज बुलंद करण्यासाठी आत्तापर्यंत जो आवाज उन्मेष दादांनी उचलला आहे तो आत्तापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधीने शेतकऱ्यांसाठी तरी उचललेला नाही. मग तो शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा विषय असेल किंवा कुठलीही शेतकऱ्यांची बाजू असेल, खरा लोकप्रतिनिधी असा जर खासदाराचा विचार केला तर आत्तापर्यंत जळगाव ग्रामीणला नवे नवे जो आपला खासदारांचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये त्या व्यक्तिमत्वाला न्याय मिळण्यासारखं एकमेव व्यक्तिमत्व खासदार या भावनेतून उन्मेषदादा आपल्याला मिळाले होते. नाहीतर यापूर्वी खासदारी झाले त्या खासदारांना दहा दहा वर्ष शेतकऱ्यांनी खासदार कोण हे पाहिलेलं नव्हतं, फोटोच्या व्यतिरिक्त खासदार दिसत नव्हता. पण उन्मेष दादा यांनी आपल्या मतदारसंघात एक खासदार म्हणून ही उत्तम लोकप्रतिनिधीची जबाबदारी पार पाडली.
नमस्कार. आजच्या या भारतीय जनता पार्टीने जे काल किंवा परवा लोकसभेच्या तिकिटाबाबत वाटप जे केलं, त्या तिकीट वाटप करण्यानंतर जे जळगाव ग्रामीण असो किंवा आपला जळगाव लोकसभा मतदारसंघ असो, या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये जे स्टँडिंग आपले एम पी होते, खासदार होते, आदरणीय भैयासाहेब उन्मेषदादा पाटील यांचं तिकीट कापलं गेलं. यामागं त्यांचं अंतर्गत इंटरनल राजकारण असू शकतं, ते आपण मान्य करतो, पण स्टँडिंग खासदारांची जी कामगिरी होती त्या कामगिरीकडे बघता त्यांचं तिकीट जे कापलं गेलं, हा कापल्यानंतर त्यांच्यावर त्यांच्यावर खरंच अन्याय झालेला आहे. या जळगाव ग्रामीण मतदारसंघातून आम्ही परिपूर्ण प्रयत्न करतोय. आमचा फुल सपोर्ट, फुल पाठिंबा हा उन्मेषदादांना आहे. आमची कळकळीची विनंती आहे, आम्ही वरपर्यंत आमच्या भावना पोहोचायला पाहिजे. आदरणीय विनोदजी तावडे असतील, अमितजी शहा असतील, नरेंद्रभाईजी मोदी असतील, यांच्यापर्यंत आमच्या भावना पोहोचायला पाहिजे, जेणेकरून उन्मेषदादांचं तिकीट.
या ठिकाणी उपस्थित अ, सर्व शेतकरी बांधव परिसरातील एक अ, आक्रोश व्यक्त करीत आहेत की आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघातील अ, विद्यमान खासदार आदरणीय उन्मेषदादा पाटील यांची त्या ठिकाणी उमेदवारी कॅन्सल झालेली आहे आणि सर्व अ, सामान्यांच्या वतीने ही एकच विनंती करतोय आपण अ, भाजपाला की दादांसारखा उमेदवार दुसरा अ, कुणीही शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे उन्मेषदादांना जेणेकरून उम उमेदवारी मिळावी त्यासाठी अ, सर्वजण या ठिकाणी आम्ही विनंती करत आहोत. दादांनी आजपर्यंत शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांना अ, न्याय देण्याचं काम केलेलं आहे. पीक विम्यासंदर्भात असेल किंवा शेतकऱ्यांचं वादळी वारे वगैरे जे नुकसान झालेलं असेल त्या संदर्भात दादांनी शेतकऱ्यांना शंभर टक्के न्याय दिलेला आहे, केंद्रापर्यंत आवाज पोहोचवलेला आहे. आणि इतर कोणीही उमेदवार किंवा आजपर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांना खासदार काय असतात हे देखील माहीत नव्हतं. अशा परिस्थितीत सर्वसामान्य शेतकऱ्यांना खासदाराच्या माध्यमातून किंवा उन्मेषदादांच्या माध्यमातून आज जो काही न्याय मिळाला आहे पाच वर्षात, त्याची दखल घेत सर्व शेतकऱ्यांची ही एकच विनंती आहे की दादांना पुन्हा एकदा.
आदरणीय उमेशदादांनी शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासाठी व प्रत्येक ठिकाणी कापसासाठी असो, केळीसाठी असो, प्रत्येक ठिकाणी लोकसभेमध्ये खूप कामं केलेले आहे. प्रत्येक ठिकाणी टायमा टायमावर लोकांची दखल घेऊन विचार मांडलेले आहे. त्या विचाराला अनुसरून लोकसभेत त्यांनी कामंसुद्धा करून घेतलेली आहे. आज पीक विम्याची परिस्थिती एवढी बिकट होती तरीसुद्धा आपल्याला आज बहुतेक शेतकऱ्यांना मिळाला आहे, काहींना अजून मिळणार आहे. त्यासाठी उमेदवारांनी एवढं काम केलेलं आहे. तर उमेदवारांना हे तिकीट लोकसभेचं बी जे पीने दिलंच पाहिजे, अन्यथा आपले कानडा गटातील जेवढेही पंचवीस तीस हजार मतदान असेल ते सर्व मायनस होईल व ते दुसऱ्या आपला उद्धव ठाकरे गटाचा जो उमेदवार राहील त्याला जाऊ शकतं, पण बी जे पीचं पक्षाला ते मिळणार नाही. एकच सांगणं आहे सर्व शेतकऱ्यांचं की ते उमेदवारांना तिकीट द्यावं, अन्यथा उमेदवारांनी सुद्धा दखल घेऊन अपक्ष उभं राहावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.